उबाठा कशाला?
ठरवलेलंच नाहीये कुणाला.
उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय? उबाठा काय? मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार? आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी.
राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालावर प्रतिक्रिया देताना तीव्र नाराजी व्यक्त करत राहुल नार्वेकरांना ठाकरेंनी प्रचंड झापलं. नार्वेकरांनी सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केला आहे, लोकशाही पायाखाली तुडवली आहे असं म्हणत नार्वेकर आणि भाजपवर जोरदार निशाणा साधला. यावेळी पत्रकारांनी ठाकरेंना प्रश्न विचारताना ठाकरेंचा उबाठा असा उल्लेख केला. त्यावेळी ठाकरेंनी पत्रकारांना देखील झापलं. उबाठा म्हणजे काय? माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्पष्ट आहे. तुम्ही तुमच्या आईबापाचं नाव देखील असंच घ्याल का? आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पत्रकारांना देखील झापलं. विधानसभा अध्यक्ष निकालाच्या अगोदर एका आरोपीची भेट घेतात, त्यांच्याकडून अजून काय अपेक्षा ठेवायची असं म्हणत नार्वेकर आणि शिंदेंना देखील धुतलं. नेमकं काय घडलं ते पाहूयात.
त्यांनी जो निर्णय दिला की ही शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची आज महाराष्ट्रातला लहान मूल सुद्धा सांगू शकतं, एवढे स्पष्ट स्वच्छ आहे. पण निवडणूक आयोगाचा निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे तोच त्यांनी ग्राह्य धरला. म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायाच चुकलेला आहे, डळमळीत आहे आणि हा पूर्णपणे अगदी निर्लज्जपणाचा कळस हा त्यांनी गाठलेला आहे. कारण 2018ला जर का केलेली नियुक्ती त्यांना मान्य नसेल तर ते कोर्टाने त्यांना सांगितलेलंच नव्हतं. कोर्टाने आमचा व्हीप मानला होता, कोर्टाने आमचा गटनेता मानला होता. मग सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टी न बघता केल्या असं यांचं म्हणणं आहे का? आणि जर 2018 साली यांनी जर का काही आमची घटना मानली नाही, मग हे निवडून आलेले जे आत्ताचे जे गद्दार आहेत ते गद्दार कोणत्या आधारावरती निवडून आले होते, कोणाच्या चिन्हावर निवडून आले होते?
पुढे तुम्ही उबाठा म्हणूनच पुढे जाणार, कारण आपण ठरवलेलंच नाहीये कुणाला.
उबाठा कशाला? उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय? उबाठा काय? मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार? आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे.
तर हा निर्णय तुम्हाला अपेक्षित होता का? कारण तुम्ही काल पण म्हणाला होता की येऊ असाच निर्णय काहीतरी येऊ शकतो, मिली बघत आहे. तुम्ही अनेक अध्यक्षांवरती आरोप पण केले होते. हा निर्णय खरंच
आरोप नव्हते केले मी सत्य सांगितलं होतं. ते जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता, हे सत्य आहे. हे दोन वेळा आरोपीला जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता, हे सत्य आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.